हं.
नमस्कार मित्रांनो, NK techno channel स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे शुगर किंग ट्रॅक्टर खरेदीसाठी आपले शेतकरी आलेत, माढ्याहून आलेत आणि आपण आज त्यांच्याकडे नाव जाणून घेणार आहे. त्यांना आज डिलिव्हरी देत आहे आपण आणि त्यांनी काय काय साहित्य घेतलंय आपण आणि काय ऑफर बुकिंग केली होती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. आपलं नाव सांगा.
सर, माझं नाव समाधान कबीर सलगर, मुक्काम पोस्ट भुताष्टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आम्हाला ॲपोलो ट्रॅक्टरनिमित्त आम्हाला खूप माहिती अशी भेटली. आम्ही ते जाणून घेऊन आम्ही इथं पंढरपूरमध्ये नवक्रांती या शोरूमला भेट देऊन आम्ही ट्रॅक्टरची पूर्ण माहिती घेऊन आम्ही इथे त्यांच्या गोडवानला येऊन ट्रॅक्टरची सगळी साहित्य अवजारे आम्ही खरेदी घेतले.
ट्रॅक्टरचे सगळे
त्याच्याबरोबर त्या त्या वापरचा बी आम्ही यूज घेतलेला आहे.
वापर
त्याचा म्हणजे त्याचा वापर करण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत. ट्रॅक्टरबरोबर लोटर आहे, त्याच्याबरोबर सरीयंत्र आहे, तसंच ट्रॅक्टरचे सरे फोडण्यासाठी जे साईडनं जे फण असतात ते पण आहे. आणि जे ट्रॅक्टरचे सरी फोडलेले आहे ती मागणं जर आवत मारायचं असेल तर त्याच्याबरोबर तो आवत पण आहे. आणि अतिशय उत्तम असा हा ट्रॅक्टर आहे, ते आम्ही खरेदी केलेला आहे, ते आता आम्ही घेऊन.
हा बरं, शेतकऱ्यांना कसं घ्यावा की न घ्यावा शेतकरी?
आता शेतकऱ्यांचा विचार करायचा म्हणलं तर आमच्यापासून परांडा तालुक्यात आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा शोरूमला आलतो त्यावेळेस परांडा तालुक्यातून आवटी या गावातून आम्हाला एक कस्टमर भेटलो. ट्रॅक्टरची आम्हाला माहिती दिली. त्यांनी कदाचित त्यांच्या गावात कमीत कमी आठ ते नऊ ट्रॅक्टर गेले. त्यांच्यावर विश्वास देऊन, शोरूमच्या मालकावर विश्वास देऊन आम्ही ट्रॅक्टर घ्यायला लागलेलो आहे. अतिशय उत्तम प्रकारे असं ट्रॅक्टरचं काम आहे आणि कुणाला जास्त गरज आहे याची ट्रॅक्टरची किंवा ऊस बांधण्यासाठी तर ट्रॅक्टर आवश्यक असं माझी इच्छा आहे.
खरेदी
धन्यवाद. आणि आपले जर शेतकरी मित्र तुमच्याकडे आले तर त्यांना
शंभर टक्के.
आता माडे काय शेतकरी मित्र त्यांना घ्यायचा असेल, बघायचा असेल तर तुम्ही जाऊ शकता, बघू शकता आणि प्रत्यक्षरित्या शहानिशा करून आपण ट्रॅक्टर खरेदी करू शकता. तोपर्यंत आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यांनी काय ऑफर घेतले ते आपल्याला कळालंच आहे.
मोबाईल नंबर घ्या आमचा, सांगा.
आणि त्यांचा जर मोबाईल नंबर पाहिजे